New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहरातील वाहतुकीचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर बनत चालला असून अवजड वाहनांवर दिवसा बंदी असतानाही ट्रक, कंटेनर, मालवाहू वाहने बेधडकपणे गल्लीबोळातून फिरत आहेत. यामुळे शाळकरी मुले, वृद्ध नागरिक आणि सर्वसामान्यांना जीव मुठीत धरून रस्त्यावर चालावे लागत आहे. महानगरपालिकेचा दर्जा मिळाल्यानंतरही शहरात वाहतूक नियंत्रणाच्या नियमांची अंमलबजावणी होताना दिसत नाही. काही ट्रान्सपोर्ट मालक स्वतःच्या फायद्यासाठी बाहेरील राज्यातील ट्रक गल्लीबोळात घुसवून डोअर डिलिव्हरीच्या नावाखाली शहराचा वाहतूक पोतच बिघडवत आहेत. वाहतूक सल्लागारांच्या बैठकीत अधिकारी साळवी यांनी या समस्येकडे लक्ष वेधून दिलं होतं. त्यांनी चुकीच्या पद्धतीने होणाऱ्या वाहतुकीवर कठोर प्रतिबंध घालण्याची आवश्यकता स्पष्ट केली होती. संबंधित विभागाने वेळेवर कारवाई करून नियमबाह्य वाहतूक करणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई करावी, अशी नागरिकांची मागणी आहे. अन्यथा एखादा अपघात झाल्यास याची जबाबदारी प्रशासनावरच राहील.